तर आपण इथे जे वालीची जी धाकं लावलेली ते हे बघा, तर त्याच्यावर वालीच्या शेंगा होत्या. हे बघा, तर आईने ते सुकवायला ठेवलेल्या की त्याच्या बिया रुजत घालण्यासाठी, पण पावसाने थोडा चार दिवस कंटिन्यू पाऊस लागला की ते काढायलाच मिळाल्या नाहीत. आणि हे बघा त्याचे अक्षरशः आता रुजून आल्यात त्या आणि सगळ्या कुजून गेल्या, तर त्यांचा काही उपयोग नाही. तर हे बघा दाखवते मी तुम्हाला कसे त्यांना कोंब आलेत. हे बघा. बघा कसा कोंब आलाय. इकडे टमाट्याचं झाड होतं ते बघा, टमाटा कसा फुटला
मोठे गाडी होते जाय गाडी.
पावसामुळे.
रोज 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 काय टाकता.
मग हे ह्या करू आहे का बाईक सिमेंट लावतो, मग प्लास्टर मारू आहे का?
रेगीचा काढून घाल होतो पडला आता ह्याच्यात का.
उठा उठा.
हयती दोघांका बांधली, हयती दोघांनी धरल्या, इतकी जड हा.
मग
राव.
लाठी लाडू आहे.
सिमेंटाचं काय गोरी दगड झालो सिमेंटाचं.
तू भर येत हेतूर त्या जनावरा आणि सगळा वरती वाचा आणि ह्या करा.
चार दिवस झाले बनवतायत, पावसाने सगळं फुटून गेलं बनवलेलं.
प्लेन करा सगळा भर.
ह्याच्यात भरू मा.
होय.
पप्पा या बघ ऐसून एक घ्या.
हम्म.
तर आता हे सगळं कुपून टाकायचं, आता यांचा काही उपयोग नाही.
हो गया व्हिडिओ.
कुठं रे कुठं?
तर चला आता आपण जाऊया जेवायला, खायला. आता झालं कपडे धुण्यासाठी जे बनवलेलं रेडी होत आलंय. पाऊस आला की परत हे सगळं घाण होणार. आपण चाललोय.
मम्मी आधीच काय म्हणू नको.
पाऊस ह्या रे.
तर हा बघा तिकडे पाऊस भरलाय तो बघा, इकडे साप आहे पण सांगता येत नाही. बघा पूर्ण पाऊस परत भरला.